Three, two, one. तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई.
तर जय महेश पब्लिक पर चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज बाहेरनं ब्लॉग चालू करतोय, कारण सांगतो दोन मिनिटात. कारण सकाळी लेट झालं उठायला, तर म्हणलं चला आता बाहेरनं ब्लॉग करावं, उशीर झाले दुकान जायला. तर दुपारचं एक वाजले, तर थोडं उशीर झाला. तर आज मला वाटतं आजपासून दिंडी आपल्या करमाळ्यात यायला लागलेत, हळूहळू एक एक दिंडी यायला लागली. तर बघू ह्या दिंडीत आपण काहीतरी स्पेशल करणार आहे असं डोक्यात विचार चालू आहे की आई जगदंबेच्या कृपेने आपण अं, इथं संदीप गानबोटे थांबला तेव्हा. तर आपण असा विचार केला की ह्या दिंडीत आपण प्रसाद वाटप करणार आहे. म्हणजे दिंडी पाय पाय जाते दुपारी, संध्याकाळी किंवा सकाळी, त्याला आपण प्रसाद द्यायचा विचार चालू आहे. बघू आता कुठला तरी फळ घेऊ आपण किंवा राजगिरीचे लाडू किंवा बघू आता काय होतंय. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. तर मित्रांनो, आजपासून दिंडी करमाळ्यात एंटर झालेले आहेत.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई.
तर मित्रांनो, आपण आता घराच्या बाहेर निघलो आणि व्लॉग चालू केलं. त्या कशामुळं तर आपलं गणेश भैया ममदापुरे यांनी एक त्यांचं हॉटेल आहे. त्या हॉटेलमध्ये मस्तपैकी त्यांनी एक एक मिनिट थोडं कॅमेरा क्लिअर करतो. त्याने आता रिसेंटली मस्तपैकी एक हॉल बांधले. त्या हॉलचा आज ओपनिंग अँड वास्तुशांती होती. तर आपण गेलो नाही, तर आपण आज रात्री आता चाललोय. कोण कोण चालले? राजेश भैया, ओंकार आणि मी. कारण आपले केदारनाथ बॉयज आणि आता कुठेतरी आपण ट्रिपला जाणार आहे. तर चला जाऊन तिथं एकदा भेटू. सगळे बोलणारे सगळे येणारच आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो तिथं. चला. काय म्हणला?
बाय.
काय म्हणलं परत? पण जेवायला आहे का नाही? पण
नाही नाही, राग मला
मला जायचंय लवकर.
ए, जेवायला आहे का नाही?
हा?
जेवायला.
ए, कोण आहे? व्हिडिओ व्हिडिओ काय बोल नको.
होय, जेवायला आहे का नाही?
नाही.
का?
नाही नाही.
उद्या उद्या कार्यक्रम आहे वाटतं. कुठे फोटो फ्रेम आणलाय आणि?
नाही, नको म्हणलं म्हणा.
अरे काय तर तुला रे,
ए, चांगली दे, काय देऊ नको.
मला म्हणला फोटोग्राफ फ्रेम घेऊ आपण.
सुधरेगा नाही यार तू. तू नको का काढलं नाही?
कुठले? थांब, ते म्यूट करतो मी. बघ मग काय काय बोलतोय. हा, दुकानला का तीन वेळा आलोय आणि गायब होतोय. दीड दीड तास कुठं जातो फिरायला? हा, कुठं सारखं हात धरायला जातोय का तुम्ही? तर मी तर दिवसात तीनदा आलो तुझ्याकडं. होय अंक्या, तुझं लग्न इथंच करू की?
जमल्यावर.
घे गेला का?
हे बघ, गोड काय?
तोंडात काय घातलंय?
पाहिला सगळ्यांनी असं म्हणल्यावर लागा ते जायला वाया लागा.
उघडा ना सकाळी एकदा. सकाळी काय होईल, इतकं पाळलं एवढं की थोडं नाराज.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.